भीम सर्वांना. ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोडवरून आपण आज लाईव्ह करत आहोत. महाबोधी महाविहार जे बुद्धगया येथे आहे, त्या ठिकाणी असलेला बामणांचा कब्जा, बुद्धविहारात असलेली बामणांची घुसखोरी ती हटविण्यासाठी आणि ज्या कायद्यानं ती घुसखोरी निर्माण केली तो कायदा संपवण्यासाठी संपूर्ण भारतातून बुद्ध आणि भीम अनुयायी आंदोलन करीत आहेत. या आंदोलनासाठी धम्मभूमीची काय भूमिका आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर आज माझ्यासोबत आहेत भीमपुत्र टेक्सास गायकवाड, जे संस्थापक अध्यक्ष आहे ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड येथे या ट्रस्टचे. तर मी त्यांना विनंती करतो की तुम्ही आपली याबाबतची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा.
नमो बुद्धाय. मी भीमपुत्र टेक्सास गायकवाड, अध्यक्ष बुद्धविहार कृती समिती, ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड. सर्वप्रथम मी महाबुद्धगया आंदोलनाचे जे संघर्षमय कार्यकर्ते आहेत, भिक्खूगण आहे, त्या सर्वांना मी पाठिंबा देतो आहे, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की भारतामध्ये जितके काही बौद्ध विहारं होती, लेण्या होत्या, त्या सर्व ब्राह्मणांनी चोरलेले आहेत. ब्राह्मण या जातीच्या डी एन एमध्ये चोरी ही महत्त्वाची गोष्ट आहे. ते चोरी केल्याशिवाय जगूच शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी बौद्ध लेण्या तर चोरलेलेच आहेत. आणि तिथं पांडव आले म्हणे, आता पांडव कुठले काय ते ना काल्पनिक सगळे, ते येणार कुठं काय करणार कुठं, तर हे खोटा इतिहास लिहून त्यांनी ते बळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जे बौद्धगया जे आहे, महाविहार ज्याला म्हणतात, ते त्यांनी काबीज केलेलं आहे. मी स्वतः म्हणजे डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड आणि मी स्वतः जाऊन तिथं पाहून आलेलो आहे की तिथल्या ब्राह्मणांनी बुद्धाला स्त्रीचं रूप दिलेलं आहे, देवीचं रूप दिलेलं आहे आणि मूर्त्या काबीज केलेल्या आहेत. तिथे त्यांनी <clears throat> अलग अलग मंदिरं सुरू केलेली आहेत. खरं म्हटलं तर हे फार मोठं आक्रमण आहे. जर का मोदी सरकारला थोडी जरी लाज असेल तरी मोदी सरकारने तत्काळ तिथले ब्राह्मणशाहींना हटवावं, ट्रस्टवरच्या सगळ्या ब्राह्मणांना हटवावं आणि तिथं बौद्ध भिक्खूंना, बौद्ध अनुयांना ट्रस्टी म्हणून घ्यावं. तुम्हाला जर का ते शक्य नसेल तर तुम्हाला एक चांगला उपाय सुचवतो. ब्राह्मणांना बुद्धाबद्दल प्रेम नाही, बुद्धाला विद्रूप करण्यासाठी ते बुद्धगया बळकावत आहेत म्हणून ट्रस्टी तुम्ही त्यांना केले, तर तुम्ही राम मंदिरामध्ये मुसलमानांना ट्रस्टी करा. कारण ते मुसलमान योग्य रीतीने त्या रामाचं विचित्रीकरण करतील, तिथं पुन्हा बाबरी मस्जिद बनवतील, हे बरं होईल ना. म्हणजे तुम्ही जर का बुद्धांना, बौद्धांच्या बद्दल अशी भूमिका घेताय, जगामध्ये जाताय, बुद्धाचा देश म्हणून त्यांना भिका मागताय आणि आम्ही बुद्धाचे म्हणून छाती बडवून घेताय तिथे, आणि देशामध्ये तुम्ही बुद्धाच्या विचारांचा मुर्दा पाडण्याचा प्रयत्न करताय, महाबुद्ध विहार तुम्ही बामणाच्या ताब्यात देताय. हे दुटप्पी धोरण तुम्ही काय करता? मग तुम्ही सरळ द्या ना मुसलमानाच्या तावडीत त्या राम मंदिर देऊन टाका. जसं इकडं बामणं बुद्ध महाबोधीचे वाटोळं करतात तसे मुसलमान त्या राम मंदिराचं वाटोळं करून टाकतील, मग ते बरं होईल ना. मग तुम्ही ह्या तुमचं हे धोरण आहे की चांगलं जे आहे ते नष्ट करायचं, तर बुद्धी महाबौद्ध विहार जर का तुम्ही नष्ट करण्याच्या मागे लागता बामणं, तर तुमच्या बामणाचं जर राम मंदिर आहे ते मुसलमान नष्ट करतील. माझं हेच म्हणणं आहे की जरा शहाणे व्हा आणि बौद्धांचा ऐका. जर का हा विषय युनोमध्ये गेला तर तुमचं तोंड काळं होईल. आता मोदींना फिरणं जसं मुश्किल होतं ना अमेरिका इकडं तिकडं, तो मान मिळत नाहीत ना, ह्याच्या पुढं मान मिळणं तर दूरच राहील. तुमचे तोंड काळे केली जातील असं एवढं लक्षात ठेवा. आणि माझं आग्रहाचं मानणं आहे की लवकरात लवकर मोदींनी याच्यावर निर्णय घ्यावा आणि अल्पसंख्याक मंत्री जे कोणा जिज्जू बिज्जू तिचे त्यांनी सुद्धा <clears throat> याच्यामध्ये लक्ष घालून बौद्धच विश्वस्त महाबोधी विहारा विहारामध्ये घेतले पाहिजे. ब्राह्मणांना सगळ्यांना काढून टाकलं पाहिजे. असा कायदा करा, तिथं कलेक्टरचं विचार काही घेणं देणं नाही. कलेक्टर कुठला असेल तिथं जर ब्राह्मण वृत्तीचा असेल तो वाटोळच करणार तिथे, त्याला काही घेणं देणं नाही. आजपर्यंत तेच झालेलं आहे. आणि महाबोधी विहाराकडे जगातले लोक येतात, करोडोंची <clears throat> संपत्ती तिथं जमा होते, वर्गणी जमा होते आणि त्याचा सगळा दुरुपयोग हे ब्राह्मणवादी करतात. तर हे थांबलं पाहिजे. आता भारत जागा झालेला, भारतातले बौद्ध जागे झालेले, शहाणे व्हा, नाही तर तुम्हाला पळता भुई थोडी वेळ, एवढंच मी मला सांगतो. आणि पुन्हा एकदा ऐतिहासिक धम्मभूमीच्या वतीने महाबोधी मुक्ती आंदोलनाला पुन्हा पाठिंबा देतो आणि या आंदोलनाच्या पाठीशी आम्ही आहोत. हे आंदोलन निश्चित यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. नमो बुद्धाय, जय भीम.